प्रेम बगळे या युवकाचा तलावात बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय. अकोळनेर येथील एका तलावात केडगाव येथील काही युवक हे पोहण्यासाठी गेले असता त्यात प्रेम बगळे या युवकाला पाण्याचा अंदाज न आल्याने तो तलावात बुडला. अजित कोतकर तसेच अकोळनेरचे सरपंच प्रतीक शेळके, सुभाष जाधव, उपसरपंच संजय जाधव, प्रशांत भुसारे, संग्राम कोतकर, अण्णा शिंदे, भाऊ कोतकर, सचिन सरोदे, सुशांत कोतकर, बंटी विरकर, किशोर जाधव, सावंत फाटक, जितू शेळके, दादा गायकवाड, अमोल शिंदे, मनोहर बगळे तसेच अग्निशमन दलाने त्याला वाचवण्यात खूप प्रयत्न केला, मात्र त्यात त्यांना यश मिळालं नाही आणि प्रेम बगळे या युवकाचा दुर्दैवी मृत्यू झालाय.
आज केडगावमधील काही तरुण अकोळनेर परिसरातील तलावात पोहण्यासाठी गेले असता त्या ठिकाणी अतिशय दुःखद अशी घटना घडलेली आहे. प्रेम बगळे नावाचा तरुण हा पाण्याचा अंदाज न आल्याने पाण्यात बुडून त्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. या ठिकाणी आमचे केडगावमधील काही तरुण आणि अकोळनेरमधील काही तरुण, सरपंच प्रतीक शेळके तसेच आम्ही सर्व मित्र परिवाराने नगरमधील अग्निशमक दलाने अथक प्रयत्न करून आम्ही त्या मुलाला वाचवण्याचा बराच प्रयत्न केला, परंतु त्याला यश आले नाही आणि त्या दुर्दैवी त्याचा मृत्यू झाला. या ठिकाणी मी आवाहन करतो की पालकांनी आपल्या लहान लहान मुलांकडे लक्ष द्यावे आणि तसेच मुलांनी देखील आपल्याला पोहता येत नसेल किंवा पाण्याचा अंदाज नसेल तर पाण्याकडे जाण्याचं टाळावं, एवढं या ठिकाणी मी आवाहन करतो, थांबतो. धन्यवाद.
Bureau report, news today 24.